मेरे को मराठी हिंदी नहीं आती सर, ज्यादा मराठी बोल सकते हैं ना.
आप मराठी बोल सकती हैं? हाँ हाँ.
माझा व्यवसाय, माझ्या शेतामध्ये मोह आहे, तर मी मोहाचा व्यवसाय करते आणि अं, समूहातील महिला आहे त्यांच्याकडून पण मी मोह खरेदी करते. तर माझा दोन महिन्यामध्ये दोन ते अडीच लाख इन्कम झाला आहे आणि हां.
दोन लाख. आणि टोटल महिला किती आहेत? पाचशे.
हं, पाचशे अडतीस.
सर, मी मराठी बोलते.
हो का, चालेल.
मी रत्न माझा टुरिस्टचा व्यवसाय आहे. माझ्याकडे दोन टुरिस्ट बोट आहे. त्याच्यातून मी अ, पर्यटकांना फिरवते आणि मी स्वतः केरळला जाऊन तिथे मी केरळ दौरा करून आले. हे आम्ही तिथे व्यवसाय सगळा टुरिस्ट आम्ही महिला बघणार आहोत आणि स्वतःची माझी टुरिस्टची बोट आहे. स्वतः मी तीन वर्ष ती चालवते आणि त्याच्यातून मला एक ते दीड लाख रुपये वार्षिक उत्पन्न येतो.
हो.
आणि अजून मी सर्व महिलांना माझ्याबरोबर सोबत घेऊन हा व्यवसाय अ, ते पुढे न्यायचा आम्ही प्रयत्न करणार.